परफेक्ट टेक्स्चर आणि रेस्टॉरंटसारखा फ्लेवर असलेला क्रीमी टोमॅटो सूप. तुम्हालाही थंडीमध्ये असं सूप प्यावंसं वाटतं? तर मग रेसिपी खूप सोपी आहे. चला करूया सुरुवात. त्यासाठी लागतील 6-7 मध्यम ते मोठे टोमॅटो, 1 गाजर, 1 कांदा, 7-8 लसूण पाकळ्या आणि थोड्या कोथिंबीर काड्या. सूपला खूप छान फ्लेवर येतो त्याने. आता गाजर, कांदा आणि टोमॅटोच्या जाड जाड फोडी कापून घेते मी.
आता गॅसवर एक कुकर गरम करायला ठेवते आणि कुकर तापल्यावर त्यात अगदी थोडं तेल घालून घेते. बटरचा एक क्यूब घालते. आता त्यात घालते एक तेजपत्त्याचं पान, लसूण पाकळ्या, थोड्या कोथिंबीर काड्या, हलवून घेते. कांदा घालते. आता त्यावर घालते गाजर आणि टोमॅटोच्या फोडी. सगळं नीट मिक्स करून त्यामध्ये पाव चमचा लाल तिखट घालते. लाल तिखट ऑप्शनल आहे. चवीप्रमाणे मीठ घालते. चमचाभर साखर घालते. साखर घातल्याने टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स होतो. आता घालते साधारण 1 लिटर इतकं पाणी आणि कुकरचं झाकण बंद करून 3 शिट्ट्या काढून घेते. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यात आता आणि कुकर गारही झालंय. आता झाकण उघडून घेते मी आणि भाज्या गार करून घेते. भाज्या गार झाल्या आहेत. आता मी या भाज्यांवरती ब्लेंडर फिरवून घेते. तुम्ही हवं तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरमधून काढून घ्या. तेजपत्त्याचं पान राहिलं होतं ते काढून घेते आणि मग त्याला ब्लेंड करून घेते. हे झालंय ब्लेंड करून. आता अशा जाळीच्या चाळणीतून त्याला मी गाळून घेते. म्हणजे अगदी रेस्टॉरंटसारखं क्लिअर सूप तयार होईल आपलं. सूप गाळून झालंय. आता गॅसवर मी एक पॅन गरम करायला ठेवते आणि त्यामध्ये हे सूप ओतून घेते. आता यामध्ये घालते 1 चमचा पांढरी मिरीची पावडर. तुमच्याकडे नसेल पांढरी मिरीची पावडर तर काळी मिरी पावडर घाला. शिवाय अर्धा चमचा दालचिनी पावडर. नीट मिक्स करून घेते हे. मीठ आणि साखर आपण कुकरमध्ये शिजतानाच घातलेलं होतं. आता यामध्ये 1 टेबलस्पून कॉर्नफ्लोअरची स्लरी बनवून घालते.
मिक्स करून घेते आणि याला मस्त खळखळून उकळी येऊ देते. गाजर आणि कॉर्नफ्लॉवरमुळे सूपला छान थिकनेस आला आहे. 1-2 मिनिटं अजून शिजवून घेते मी आणि गॅस बंद करते. सूप रेडी झालंय. आता सर्व करून घेऊ. क्रीम घालून घेऊया सूपवर. अगदी एखादं पान कोथिंबीर आणि सूप रेडी. या तुम्ही ही संगीताच्या मुदपाकखान्यामध्ये सूप एन्जॉय करायला. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करा. परफेक्ट आहे. धन्यवाद.